मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीमध्ये जर आपल्याला एवढी मार्क असतील तर आपलं या ठिकाणी मित्रांनो निभावं लागणार आहे, नसतील तर पुढे काय आपलं ते पण आपण या ठिकाणी बघणार. बरं झालं म्हणजे एवढे मिळाले म्हणजे आपल्याला लगेच फायनल सिलेक्शनच होणार का? आणि मी जे एक एक शब्द या ठिकाणी बोलतो आहे सगळं काय मित्रांनो ऑफिशियली आधारावरती आपण बोलणार, एकही मनाने किंवा काहीतरी गेस अंदाज बिलकुल नाही. जे काय आहे ते संपूर्ण मित्रांनो त्यांचे जे काय त्यांनी नोटीस काढलेली असते, नोटिफिकेशन दिलेले आहे ऑफिशियल, ते सर्व तुम्हाला दाखवणार आणि त्यानुसारच आपण या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. परंतु या ठिकाणी सर्वप्रथम लक्षात ठेवा की आता फक्त आपली चाळणी परीक्षा झालेली आहे मित्रांनो, चाळणी परीक्षा, अजून बाकीच्या भरपूर स्टेप बाकी आहेत. आणि जसं की या ठिकाणी लिपिकसाठी 30-40 गुणाचा आणि शिपाईसाठी जे मित्रांनो 30 गुणांचा पेपर होता, तर त्यांनी जाहिरातीमध्ये स्पष्टपणे दिलेलं होतं की याच्या तुम्हाला 7 पट विद्यार्थ्यांना आम्ही बोलवणार आहे. किती? 7 पट विद्यार्थ्यांना बोलवणार आहे. आणि हा 7 पट म्हणजे छोटा मोठा आकडा नाही मित्रांनो. जसं की आपण जर या ठिकाणी बघितलं 5793 जागा आहे, त्याच्या 7 पट जर आपण केलं तर 40,551 विद्यार्थ्यांना या ठिकाणी संधी भेटणार आहे, हे लक्षात ठेवा. आणि मी आज जे काय आकडेवारी सांगणार आहे ती फायनल सांगणार, फायनलच्या दृष्टीने सांगणार आहे. म्हणजे कसं घाई करायची नाही, उतावीळपणा व्हायचा नाही. जसं की आता तुमचे फक्त आताशी तुम्हाला मित्रांनो फर्स्ट रिस्पॉन्स शीट आलेली आहे, आत्ताशी कुठं फर्स्ट रिस्पॉन्स शीट आलेली आहे, हे त्याला 4 तारखेपर्यंत तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायला काय केलेलं आहे मित्रांनो, त्यांनी मुदत दिलेली आहे. ऑब्जेक्शन म्हटल्यावर तुम्हाला वाटेल कसं घ्यायचं काय करायचं, ते पण मी तुम्हाला सकाळी सांगितलेलं मित्रांनो, कसं डाउनलोड करायचं तुमची रिस्पॉन्स शीट, त्यानंतर मार्क कशी चेक करायची, कोणत्या प्रश्नावर ऑब्जेक्शन घ्यावे, त्यानंतर पुढील प्रोसेस काय असणार, हे सगळं तुम्हाला या ठिकाणी मी सांगितलेलं आहे. म्हणजे आता जर आपण बघितलं तर ही पहिली रिस्पॉन्स शीट, मग यामध्ये ज्या पण विद्यार्थ्यांनी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे आणि ऑब्जेक्शन घेण्यासाठी पहिल्यांदाच असं होत आहे TCSच्या इतिहासामध्ये कदाचित की 1 रुपया पण त्यांनी घेतलेला नाही. पहिल्यांदा बघा तलाठी भरतीला वगैरे त्यांनी 100-100 रुपये फी घेतलेली होती, परंतु आता 1 रुपया पण घेतलेला नाही, त्यामुळे ऑब्जेक्शन घ्यायला काही तुम्हाला प्रॉब्लेम नाही. ही झाली फर्स्ट रिस्पॉन्स शीट आता आलेली आहे, 4 तारखेपर्यंत याला मुदत दिली. त्यानंतर मित्रांनो तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट येणार, त्यामध्ये बदल म्हणजे जे पण तुम्ही ऑब्जेक्शन घेतलेलं आहे त्यामध्ये बदल होऊन तुमची नव्याने रिस्पॉन्स शीट येणार, त्याला म्हणा सेकंड रिस्पॉन्स शीट येणार. त्यानंतर तुमचं सगळं समाधान झालेलं असणार, त्यानंतर तुमचं मग नॉर्मलायझेशन होणार. ठीक आहे, वेगवेगळ्या शिफ्टमध्ये घेतल्यामुळे नॉर्मलायझेशन तर होणारच आहे. आणि त्यानंतर मित्रांनो तुमचं काय होणार आहे, फायनल रिझल्ट. मग आता हे जे काय मी आज तुम्हाला आकडेवारी बोलणार आहे तर ह्या फायनल नॉर्मलायझेशन झालेल्या मार्कानंतरचं मी बोलणार आहे. ह्या फर्स्ट रिस्पॉन्स शीटचं आपल्याला काही घेणं देणं नाही, फक्त तुम्हाला एक अंदाज येण्यासाठी फर्स्ट रिस्पॉन्स शीट असते. बरं, ह्यामध्ये पण लय वाढेल का, काय कमी जास्त होईल का नॉर्मलायझेशनमध्ये, असं पण बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की नॉर्मलायझेशनमध्ये जसं तलाठी भरतीला झालं होतं 214 224 अशी मार्क झाली होती, ओके, तसं काय होईल का? तर मित्रांनो तलाठी भरती आपल्याला जर बघितलं तर 100 प्रश्न होते, ओके, 200 गुणांचा तो पेपर होता. किती? 200 गुणांचा तो पेपर होता. इथं जर बघितलं तर फक्त मित्रांनो किती गुण आहेत, तर इथं जर आपण बघितलं तर फक्त 30 मार्क आणि 40 म्हणजे 30 प्रश्न आणि 40 प्रश्न असं आहे. त्यामुळे इथं वाढून वाढून जास्त काय वाढणार नाही किंवा कमी होऊन होऊन जास्त होणार नाही, एक 3-4 मार्काचा फरक पडणार आहे. त्यामुळं फर्स्ट रिस्पॉन्स शीट तुमच्यासाठी आता महत्त्वाची आहेच, ओके. त्यामुळे याला पण जास्त तुम्ही असं लाईटली घेण्याची काही गरज नाही, कारण यामध्ये एखाद्याला समजा 30 पैकी जर एखाद्याला समजा 22 मार्क असतील तर असं नाही की त्या 22ची एकदमच 11 मार्क होतील किंवा 22ची एकदमच 30 मार्क होतील, असं होणार नाही. जास्तीत जास्त 22ची इकडं जाऊन जाऊन 25पर्यंत जातील आणि जास्त कमी झाली तर जास्तीत जास्त 17, 18, 19पर्यंत होतील, एवढा फरक पडणार आहे. एवढं पण म्हणजे असं हा जास्त एकदम डबल किंवा एकदम निमपट असं होणार नाही. ज्या पद्धतीने तलाठी भरतीला ते 30-30 मार्काचा फरक पडला होता, कारण ते जास्त गुणांची होती, जास्त प्रश्नांची परीक्षा होती. बरं, ते झालं नॉर्मलायझेशन वगैरे, तो आज आपल्याला जास्त विषय नाही. आज आपल्याला बोलायचं आहे की जर एवढे आहेत, पाहिजेच आहेत, तर हे कशावरून मी बोललेलो आहे अगोदर तुम्हाला क्लिअर करणं गरजेचं आहे. तर हे जे मी तुम्हाला बोललेलो आहे मित्रांनो, तर हे बोललेलं आहे त्यांनी जे काही निकष ठरवून दिलेले आहेत परीक्षा उत्तीर्ण होणे त्यावरून बोललेलं आहे. जसं की या ठिकाणी अगोदर याच्यावरती नजर टाका, सामान्य प्रवर्गासाठी 35% गुण पाहिजे आहेत म्हणताय तिन्ही पदासाठी, कनिष्ठ लिपिक, शिपाई, हमाल आणि जे पण बाकीचे मागासवर्गीय कॅटेगरीतले आहे, अनुसूचित जाती जमाती, इतर मागासवर्ग, विशेष मागास प्रवर्ग, तर यासाठी 5 गुणांची सूट दिली, म्हणजे त्यांना 30% अट केलेली आहे. किती? 30% या ठिकाणी अट दिलेली आहे. म्हणजे या ठिकाणी मी तुम्हाला जे स्क्रीनवर दाखवले की बाबा हे जे काही कनिष्ठ लिपिक आहेत, जे की 40 गुणांचा 40 प्रश्नांचा तुमचा पेपर होता, तर यामध्ये अनरिझर्वसाठी जर आपण 35% बघितलं तर किती होत आहेत मित्रांनो, 14 होत आहेत. आणि बाकी कॅटेगरीसाठी जर आपण बघितलं, okay, other category SC ST OBC याच्यासाठी जर आपण बघितलं तर काय होते 30%. मग 40चे 30% जर काढलं तर किती होत आहेत 12. मग हे जे आहे ते उत्तीर्ण होण्याचे त्यांनी लावलेले निकष आहेत. ओके, आणि तसंच लिपिक पदासाठी जर आपण बघितलं तर त्यांनी क्रायटेरिया तोच दिलेला आहे की 35% आणि 30%. मग 30% जर 35% केलं आपण, 30 गुणांचं जर 35% केलं तर किती होत आहेत मित्रांनो, तर 30 गुणांचं जर 35% केलं तर आपल्याला या ठिकाणी भेटत आहे 10.5. ठीक आहे, 10.5. आणि तेच आपण जर अदर कॅटेगरीसाठी केलं तर ते किती होत आहेत मित्रांनो, तर ते होत आहेत 9. ओके, किती होत आहेत, 9 होत आहेत. मग हे झालं कशासाठी, तर शिपाई पदासाठी. आणि हे कशासाठी झालं मित्रांनो, लिपिक पदासाठी. मग आता बऱ्याच जणाला मगाशी हे सांगितल्यानंतर असं वाटलं की मला तर एवढे मार्क आहेत किंवा मला एवढे मार्क नाहीत, मग माझं झालं किंवा माझं नाही झालं, जर आहेत तर झालं पाहिजे आणि जर नाही तर नाही झालं पाहिजे, असं त्यांना वाटलं. परंतु लक्षात ठेवा मित्रांनो, हे जे आहे ते पुन्हा तुम्हाला सांगितलं आफ्टर नॉर्मलायझेशन नंतर आहे. कधी? After normalisation. आणि जर आफ्टर नॉर्मलायझेशन पण जर तुम्हाला एवढी मार्क मिळत नसतील तर मग मित्रांनो तुमचा विचार केला जाणार नाही. विचार केला जाणार नाही म्हणजे कसं होणार, जसं की या ठिकाणी त्यांनी 7 पट, मी आता तुम्हाला सांगितलं आकडा मोठा आहे, 40,000पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना संधी भेटणार आहे हे तुम्हाला सांगितलं. म्हणजे समजा त्यांना एकूण जागेच्या 7 पट घ्यायचे आहेत, म्हणजे 40,000 लोक ते घेणार आहेत. म्हणजे 40,000 जर आपण या ठिकाणी लोक घ्यायचे असतील तर त्यांनी काय सांगितलं मित्रांनो, 35% गुण असणारे ओपन कॅटेगरीतील विद्यार्थ्यांचा ते काय करणार, विचार करणार. म्हणजे आता कॅटेगरी वाईज जर आपण बघितलं तर जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं, समजा त्यांना 100 विद्यार्थी घ्यायचे आहेत, 100 विद्यार्थी सिलेक्ट करायचे आहेत, तर ते फक्त अशाच विद्यार्थ्याचा विचार करणार टॉपच्या की ज्यांना 35%पेक्षा अनरिझर्व कॅटेगरीमध्ये जास्त मार्क आहेत, अशाच कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना घेतलं जाईल. मग भले तिथं जर एखाद्या कॅटेगरीतले ते विद्यार्थी संपले किंवा नसतीलच, बाकीचे 30% असतील, तर ते भरल्या जाणार नाही, त्या जागा भरल्या जाणार नाहीत असं त्यांनी स्पष्टपणे निकष ठेवलेले आहेत. उगं घ्यायचं म्हणून कोणाला पण घेतलं जाईल असं होणार नाही. नाहीतर कधी कधी बघा एक मार्क असून सुद्धा त्याची निवड झाली वगैरे आपल्याला MPSCमध्ये पाहायला भेटतं, कारण तिथं निकष असे लावलेले नसतात. परंतु या ठिकाणी त्यांनी स्पष्टपणे निकष लावले, म्हणजे असं नाही की तुम्हाला एक मार्क मिळाला आणि तुमचं सिलेक्शन झालं, असं कधीच होणार नाही न्यायालय भरतीमध्ये, कारण त्यांनी तसंच सांगितलेलं आहे की काहीतरी क्रायटेरिया दिलेला आहे. त्यामुळं आत्ताच बिलकुल पण होप पण सोडू नका, कारण अजून तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट येणार आहे, त्यानंतर नॉर्मलायझेशनमध्ये काहीतरी गडबड होणार आहे मित्रांनो, वरचं खाली खालचं वर, त्यामुळे तिथपर्यंत तुमचा पेशन्स राहू द्या. आणि जर एक कॅटेगरीमध्ये असतील तर त्यांना 5% सूट दिली, हे ऑफिशियली त्यांनी सांगितलेलं आहे, त्यानुसार आपण या ठिकाणी बोलत आहोत. तुमची ग्रामसेवकची, आरोग्यसेवकची, अंगणवाडी सुपरवायझरची परीक्षा अजून राहिलेली असेल तर नक्कीच मित्रांनो या कमी प्राईजमध्ये जे तुम्हाला उपलब्ध केलेलं आहे स्टडी मटेरियल टेस्ट, तर नक्की तुम्ही लाभ घ्या. 95 रुपयामध्ये अंगणवाडीचे टेस्ट तुम्हाला जवळपास मित्रांनो 180 टेस्ट आहेत, आरोग्यसेवकच्या 96 रुपयामध्ये 183 टेस्ट आहेत, ग्रामसेवकच्या 97 रुपयामध्ये 178 टेस्ट आहेत. आणि जर तुम्हाला स्टडी साठी ई बुक पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये एका क्लिकवरती डाउनलोड करून तुम्ही काय करू शकता मित्रांनो, आपला अभ्यास चालू ठेवू शकता. की 7 पट विद्यार्थी असल्यामुळे आकडा मोठा आहे मित्रांनो, त्यामुळं होप आपण करूया की नक्की तुमचंसुद्धा सिलेक्शन होईल. पुढेसुद्धा 11,000ची भरती येणार आहे, त्यासाठी जर तुम्हाला स्टडी मटेरियल पाहिजे असेल तरीसुद्धा EXAMWADI नक्की संपर्क साधा. डिस्क्रिप्शन माझा नंबर आहे, ई बुक्स आहेत वेगवेगळे, जर तुम्हाला आतापासून अभ्यास चालू करायचा असेल तर. आणि या भरती सरसकट जागा निघालेल्या होत्या मित्रांनो, फक्त या ठिकाणी निकषमध्ये त्यांनी सवलत दिली, परंतु जागा भरताना सवलत घेतली जाणार नाही हे लक्षात ठेवा. त्यामुळे गुणवत्तेच्या आधारे फक्त निवड होणार आहे, आरक्षणानुसार त्यांनी जागा डिक्लेअर केलेल्या नाहीत. अजून जर तुम्हाला काही डाऊट असतील, शंका असतील, काय विचारायचं असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्व शंकांचं निरसन केलं जाईल. व्हिडिओ माहिती पण वाटला असेल एक लाईक नक्की करा, नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनल Join केलं नसेल तर नक्की Join करा, म्हणजे तिथं तुम्हाला सर्व अपडेट, PDF, नवीन जाहिराती, माहिती भेटत राहते. धन्यवाद.